शिवसेना हा पक्ष फुटल्यानंतर 40 आमदारांसह भाजपासोबत युती करणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह तसेच मूळ पक्ष म्हणून मान्यता मिळाली आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला आता लोकसभा निवडणुकीमध्ये धनुष्यबाण या चिन्हाऐवजी मशाल या चिन्हाचा वापर करावा लागत आहे. शिवसेना म्हटली म्हणजे धनुष्यबाण आणि हीच बाब सामान्य जनता तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या मनात कायमस्वरूपी रुजली असल्याने मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नवीन चिन्ह मशाल हे मतदारांना पोहोचून त्यांची माहिती देण्याकरिता खूप परिश्रम घ्यावे लागत असून अजूनही तळागाळातील मतदारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे चिन्ह माहीत नसल्याचा खुलासा खुद्द बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी MCN न्यूजशी संवाद साधताना केला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, संग्रामपूर.
मत देतं. आज आमच्यासारख्या लोकांना जर लोक विचारतात काही काही भागामध्ये की भाऊ आपली निशाणी काय, तर आता यायला काल मिळालेली निशाणी उद्या कशी माहीत होईल 8 दिवसात, हा विचार तुम्ही करा.
सर, आम्हाला आमची निशाणी काय?
पाहिलं तुम्ही, अजूनही मशाल ही निशाणी जी आहे आपली, तिचा प्रचार प्रसारही अनेक भागामध्ये अनेक भागामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पोहोचावं लागेल.
तर आम्ही जेवण काय करा, जेवण काय करा आम्ही?
हा राजकीय पक्ष असताना सुद्धा अजूनही निशाणी बाबतीत काही लोकांना शंका आहे, अजूनही निशाणी बाबतीत काही लोकांना शंका आहे, अजूनही निशाणी बाबतीत काही लोकांना शंका आहे. कारण हा 1400 खेड्याचा प्रश्न आहे. अनेक भागामध्ये आपल्याला जावं लागणारे वाड्या आहेत, वस्त्या आहेत, पाड्या आहेत, आदिवासी क्षेत्र आहे. तुम्हाला माहिती आहे, सातपुड्यामध्ये भिंगारा असेल, त्या ठिकाणी आंबा बारवा असेल, अनेक ठिकाणी तुम्हाला पोहोचावं लागेल. म्हणून अपक्ष लोकांना कोणी मतही देत नाही, कोणी मतही वाया घालत नाही, चिंता तुम्ही करू नका.
नाही, लोकांना द्या ना.